बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठलं गाव आहे?
येणार रे.
येणारे छगन भुजबळ साहेबांचं गाव ना?
हो.
आता जिल्हा परिषद निवडणुका पुढ्यात आहे.
हम्म.
काय मागच्या वेळेला कोण होतं सदस्य?
जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके.
अच्छा, तर या वेळेला कोणाच्या पाठीशी?
यावेळेला आता आशाताई बुचकेच्याच पाठीशी राहतील लोक.
आशाताई बुचक्यांच्याच पाठीशी.
हां,
बाबा तुम्ही?
आम्ही येणारचे.
हे येणारेच गाव आहे ना? काय गावाचा कल कसा राहील?
त्यांना नाही जमत.
मतदारांचा कल कसा राहील? बोलायचंच नाही ना, सांगायचं. दादा तुमचं काय मत आहे, काय होईल? आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोष चव्हाण किंवा त्या संध्याताई भगत अशी चार नावं तर चर्चेत आहेत.
तर आमची तर इच्छा आहे हो, आशाताई झाली पाहिजे इथं.
आशाताई झाली पाहिजे.
हो.
ते म्हणते आशाताई बुचके निवडून आले पाहिजे.
आशाताई बुचकेच बोललो मी पण.
तुम्ही पण आशाताईच.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
हा, ते
गावचं सरपंच कोण आहे?
आमचे भुजबळ आहे, अमोल.
भुजबळ.
अमोल भुजबळ.
हो,
अमोलचं काम चांगलं आहे का?
हा, चांगलं.
एक नंबर,
एक नंबर.
हा,
एक नंबर काम.
लोक तर म्हणतात ते भेटत नाही कधी.
नाही नाही, अहो सकाळ संध्याकाळ गावातच असतात ते.
गावातच असं.
पण काही लोक असं म्हणतात की अमोल भुजबळ कधी उपलब्ध होत नाही पंचायतीमध्ये.
नाही नाही, चोवीस तास ते असतात तिथं, त्यांनी कुठं
नाही नाही, असतातच ना.
चोवीस तास असतो.
मग आता सरपंचच झालेला नाही तुम्हाला.
बरं बरं. असा सरपंच झाला नाही,
हां,
एवढं कौतुक करता काय त्याचे नातेवाईक आहे काय?
नाही, नातेवाईक कसले, आमचे कामच त्याची.
कामच त्यांची.
हो.
काय तुम्ही पण भुजबळांचे फॅन का?
हो, भुजबळांचं काम.
जिल्हा परिषदेला आशाताईच म्हणजे भुजबळ म्हणतात म्हणून.
हो, आशाताई.
नाही, तसं काय नाही.
नाही नाही, असं नाही, असं नाही. शेवटी आशाताईंची कामं आहे, त्यांची कामं आहे.
हो.
शेवटी माणूस
इकडे अगोदर जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
आता जिल्हा परिषद सदस्य आपले हे होते
कोण होतो ना?
गुलाबशेठ पारखे.
हां, पारखे होते.
गुलाबशेठ पारखे.
त्यांचं काही काम नाही का मग?
हो, त्यांची पण कामं आहेत, त्यांची नाही असं नाही, त्यांची पण कामं आहेत.
नाही, आहे काम, आहे त्यांचे काम.
मग आशाताईचे एवढे फॅन कसे
हो, पहिल्यापासून आशाताईचीच फॅन आहेत आम्ही.
पहिल्यापासून?
हो.
मग आता काय आशाताईच, गुलाबशेठ,
हो, आशाताई. हां, तस ती पण चांगलीच आहेत, असंही काही नाही, त्यांची पण कामं नाही.
संध्याताई भगत
नाही, त्यांचं नाही आपल्याकडे.
त्यांचं नाही, त्यांचं नाही संपर्क इकडे काय असं.
नवीन.
आणि संतोष चव्हाण.
हो, त्यांचं नाही. जे आपली महत्त्वाची कामं आहेत, आपली जी कामं करतात लोक किंवा असं.
आता आशाताईंचं एवढं सगळं काम चांगलं आहे, मग असे लकी ड्रॉ वगैरे घ्यायची पाळी येते.
हो. हो, त्या खास महिलांसाठी.
अच्छा, महिलांसाठी.
हो, खास महिलांसाठी केलेलं आहे त्यांनी ते.
अच्छा अच्छा अच्छा,
हो.
म्हणजे महिलांनी सपोर्ट करा म्हणून.
हो, आणि प्रत्येकाला त्यांचा पाठिंबा असतो महिलांना, कोणतंही काम असेल तर.
बरं बरं बरं, ठीक.